Hi hello good afternoon. कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या आवाजावरून तर कळलंच असेल मी कशी आहे. मला वाटते माझी जीभ नक्की काळी आहे. मी जे काल बोलले ना की मला पण ह्यांच्यासारखी सर्दी वगैरे हो आणि मी पण आराम करेल, सेम मला तसंच झालं आहे. जाम झाली आहे मी लिटरली. काहीच करा वाटत नाही, उठा वाटत नाही, झोपा वाटत नाही. बापरे, डोकं इतकं जाम झालं आहे ना भयानक माझ्या. आणि क्लायमेट पण इतकं खराब आहे ना इकडे. पाऊस पडतोय सारखा सारखा, एक चार पाच दिवसापासून सारखा पाऊस आहे, बाहेर निघता येत नाही. ऊन कसलं ते माहीत नाही आहे चार पाच दिवसात. त्याच्यामुळे तब्येत तर माझी आता म्हणजे खूप जाम झालं आहे. मला लिटरली रात्री तर असं वाटत होतं काही खाऊ पण नाही, बाहेरून मागवलं पण ते इच्छाच नाही, टेस्टच नाही लागत आहे. अशा ह्या अवघड काळामध्ये नवऱ्याने मदतीचा हात पुढे केला. मदतीचा हात पुढे म्हणजे नाही, तो नेहमीच बिचारा खरंच म्हणजे जेव्हा आपण आजारी असतो किंवा आपण कुठल्या स्ट्रेसमध्ये असतो किंवा कुठल्याही प्रॉब्लेममध्ये असतो, आपला जो आयुष्याचा जोडीदार असतो ना, तो जर चांगला असेल ना, तर हे अर्धे प्रॉब्लेम सॉल्व, आपल्याला असं वाटतं की हा अर्धा प्रॉब्लेम सॉल्व झाला आहे. म्हणजे एक हिंमत येते, एक बळ येतं. आजारी असेल तरी एक की ठीक आहे चला आहे कोणीतरी आपल्यासोबत, असं असतं. अशा वेळेस जास्त गरज असते नाही का. अशा वेळेस जास्त म्हणजे एखादा माणूस खूप चांगला आहे पण जेव्हा आपल्याला गरज आहे तेव्हाच तो आपल्यासोबत नसतो, तर मग त्याच्या चांगुलपणाचा काही फायदा नसतो. पण या बाबतीत मी तरी लकी आहे की खरंच खूप चांगला माणूस माझ्या आयुष्यात आहे. टचवूड, तो चांगलाच राहायला पाहिजे. खरंच खूप म्हणजे बरं नसेल की लगेच येणार, विचारपूस करणार, काय हवं आहे का, गरम पाणी करून देऊ का, विक्स शोधून देऊ का, अशा बऱ्याच गोष्टी. मग त्याचा त्यांचं असं चाललेलं की आज तुला बरं नाही तर नको करू स्वयंपाक. पण मी म्हटलं की नाही यार, स्वयंपाक बाहेरचं काहीच नाही खाऊ वाटत आहे, टेस्टच नाही लागत आहे. मस्त आज मी भाकरी बनवते, एकदम अशा कडक भाकरी. आणि आमच्या गावाकडे एक स्पेशल भाजी असते. अशा फळभाज्या पालेभाज्या संपल्या की आमच्या आईचं ह्या भाज्यांचं चालू होतं. आईचं आईने आता म्हणजे बरंचदा मग ही भाजी केलेली, मला पण खूप आवडायची, माझ्या बहिणींना पण खूप आवडते ही भाजी. ह्या भाजीला आमच्या इकडं गोळ्याची आमटी म्हणतात, गोळ्याची आमटी. आणि माझ्या एक आत्याची मुलगी आहे, ती म्हणायची की पाण्यातले भजे, <laughs> पाण्यातल्या भज्याची भाजी असं.
खिचडी बनवतीये.
म्हणजे आपण जसे भजे तळतो ना तेलात, तसे हे पाण्यात सोडतात, म्हणून ती याला पाण्याचे भजे म्हणायची. पण ट्रस्ट मी गायज, खूप डिलिशियस असते. आणि जेव्हा आपल्याला ताप सर्दी किंवा असं काही झालं आहे, टेस्ट लागत नाही आहे, असं काही खाऊ वाटत नाही आहे, काहीतरी झणझणीत खायची इच्छा होते. जे व्हेजिटेरियन लोक आहेत, नॉनव्हेजवाले तर नॉनव्हेज खातात, पण माझ्यासारखे जे व्हेजी आहेत तर त्या लोकांसाठी ही भाजी म्हणजे खरंच मला तर जाम आवडते. म्हणजे बरं वाटलं, थोडं टेस्ट आली. ह्या भाजीत जास्त काही नाही, नॉर्मलच मसाले, नॉर्मल फोडणी घालायची, जास्त घट्ट पण नसते, एकदम पातळ रस्सा असतो याचा, थोडासा असा मीडियम साईज मीडियम रस्सा असतो, जास्त घट्ट नाही पातळ. आणि त्याच्यामध्ये मग आपण सेम भज्याला जसं पीठ करतो ना बेसनचं, सगळं जिरे विरे सगळं घालून तसं पीठ करून जेव्हा त्या भाजीला उकळी येते ना तेव्हा त्यात ते सोडायचे. म्हणून आमची कदाचित आमच्या आत्याची मुलगी याला पाण्यातले भजी म्हणत असेल. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
ट्रस्ट मी गाईज, खूप डिलिशियस झाली होती. म्हणजे काहीतरी खावंसं तरी वाटलं. काल बाहेरून चायनीज मागवलेलं, फक्त सूप पिलं, बाकी ते काय खायची तर इच्छाच नाही, तसंच फेकावं लागलं. त्यामुळं मग आज काय मी ऑर्डर नाही करून दिलं. तसंच थोडंसं नवऱ्याने काही हेल्प केली आणि मग मी काय असं करून मग आम्ही स्वयंपाक ब बनवला. खूप छान झाला होता, डिलिशियस झाला होता. या जेवायला मग भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.